आज जागतिक आरोग्य दिन. Health is wealth असं आपण नेहमी म्हणतो, पण एका माणसाच्या आरोग्यापासून ते जगभरातल्या विविध देशांमधल्या नागरिकांच्या आरोग्याचा विचार करण्यासाठी आरोग्य दिन पाळावा याची सुरुवात नेमकी कधी झाली, या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि प्रहारच्या दिनविशेषमध्ये आपलं स्वागत करते. आज ७ एप्रिल म्हणजे जागतिक आरोग्य दिन. WHO म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेच्या ११ अधिकृत कार्यक्रमांपैकी हा एक प्रमुख दिन आहे. याची सुरुवात दुसऱ्या महायुद्धानंतर झाली. युद्धानंतर पसरलेल्या रोगराईमुळे विविध देशांच्या सरकारांना आरोग्य आणि आरोग्य सेवेच्या सार्वत्रिक उपलब्धतेची गरज जाणवायला लागली. त्यानंतर चीन आणि ब्राझीलच्या प्रस्तावामुळे 1948मध्ये WHOची स्थापना करण्यात आली. या संघटनेने 1950 पासून दरवर्षी ७ एप्रिल हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करायला सुरुवात केली. जगभरात विविध देशांमध्ये असलेल्या आरोग्याच्या समस्या, त्यासाठी पुरवण्यात येणाऱ्या सेवा, उपचारांचा खर्च, विविध प्रकारचे दुर्मिळ आजार आणि विकार यांच्यावर संशोधन, आर्थिक दुर्बल देशांना आर्थिक मदत अशी विविध उद्दिष्ट आरोग्य संघटना साध्य करत आहे. दरवर्षी एका विशिष्ट थीमला समर्पित असलेला आरोग्य दिन साजरा केला जातो. यंदाची थीम निरोगी सुरुवात हेच आशादायक भविष्य अशी आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच माहिती आणि व्हिडिओसाठी प्रहार चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.